श्रीगणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेश पुराण कथा. सृष्टीनिर्मितीसाठी ब्रह्मदेवास श्री गणेशाचे आशीर्वाद. ब्रह्मदेव महान तपस्वी व्यासांना म्हणाले, हे वत्स, मंगलमूर्ती गजाननास प्रसन्न करण्याचे अनेक मंत्र आहेत, ज्या मंत्रामुळे सिद्धी लवकर प्राप्त होते व ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य या 6 सद्गुणांची प्राप्ती होते, असा मंत्र मी तुला सांगतो. गणेश मंत्रात एकूण 7 कोटी महामंत्र सांगितले आहेत. या दिव्य मंत्राचे दिव्य रहस्य गणेश पित्यास म्हणजेच देवादिदेव महादेवास व मला माहीत आहे. महामंत्रापैकी षडाक्षरी मंत्र सर्वात श्रेष्ठ आहे. अनुष्ठान करणाऱ्याचे अंतःकरण प्रथम सात्विक असावयास हवे. त्याचा आहारही सात्विक हवा. अनुष्ठान करणाऱ्या गणेश भक्ताने प्रथम अभ्यंग स्नान करून सुचिरभूत व्हावे. नंतर सोवळे नेसून दर्भासन किंवा त्यासारख्या शुद्ध आसनावर मनात कोणतेही विकल्प न आणता बसावे. नंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असा नामोच्चार करत आचमन करावे. त्यानंतर प्राणायाम करावा. श्री गजाननाच्या पवित्र चरणकमलांपासून मस्तकापर्यंत दिव्य स्वरूपाचे हृदय ध्यान करून मानसपूजा करावी. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने महर्षी व्यासांना एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. महर्षी व्यासांना समाधान झाले. त्यांनी ब्रह्मदेवाचे आभार मानले. एकाक्षरी मंत्र ओम गण ओम, षडाक्षरी मंत्र ओम वक्रतुंडाय हुम ओम. देवाधिदेव ब्रह्मदेवांकडून ही फलश्रुती ऐकून व्यासांना परमानंद झाला. ते ब्रह्मदेवास म्हणाले, ए वात्सल्य मूर्ती ब्रह्माजी, आपण जे काही आता सांगितले ते ऐकून माझे कान तृप्त झाले. या मंत्राचा महिमा विलक्षण आहे. किती ऐकले तरी मला समाधान होत नाही. त्यामुळे या दिव्य मंत्राच्या सहाय्याने कोणती सिद्धी प्राप्त झाली हे मला सांगा. त्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी व्यासांना खालील माहिती सांगितली. सृष्टीनिर्मितीची जबाबदारी ब्रह्मदेवावर पडल्यामुळे त्यांना ही सृष्टी कशी निर्माण करावी याबाबत कोणतीही माहिती नव्हती. त्यावेळी त्यांनी गणेशाची प्रार्थना केली.
की, हे विघ्ननाशका, सृष्टीनिर्मितीबाबत मी अज्ञानी आहे. मला याबाबतीत मार्गदर्शन करावे. तेव्हा विनायक म्हणाले, हे काम वाटते तेवढे अवघड नाही. माझ्या देहात सर्व ब्रह्मांड आहे. ते ब्रह्मांड एकदा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व कल्पना येईल. त्यानंतर श्री गणेशाने ब्रह्मदेवास आपल्या श्वसन मार्गाने उदरात नेले. ब्रह्मदेवांना गणेशाच्या देहात अनेक ब्रह्मांडे दिसली. त्यामुळे ब्रह्मदेव भांबावून गेले. गजाननाने स्वतःच्या अफाट शक्तीने एक ब्रह्मांड फोडून दाखवले. त्या ब्रह्मांडात ब्रह्मदेवास सर्व सृष्टीचे दर्शन झाले. त्या उदरातील ब्रह्मांडात पृथ्वी, मनुष्य, ऋषी, राक्षस, देव, स्वर्ग इत्यादी सर्वांचे दर्शन झाले. अशा प्रकारच्या अनेक सृष्ट्या विनायकाच्या उदरामध्ये ब्रह्मदेवांना बघावयास मिळाल्या. ब्रह्मांडाची रचना पाहून ब्रह्मदेव गोंधळून गेले. त्यांनी गणेशाला उदरातून बाहेर काढण्याची विनंती केली. ते म्हणाले, ब्रह्मांडांचा अंत पाहणे माझ्या हातून शक्य नाही. माझे 8 डोळेसुद्धा ब्रह्मांड पाहण्यास अपुरे आहेत. खरोखर तू अनादि अनंत आहेस. ब्रह्मदेवाची ही द्विधा स्थिती पाहून श्री गणपतीने त्यास आपल्या उदरातून बाहेर काढले. आपल्याला साक्षात लंबोदर श्री गणेशाचे दर्शन झाले व स्वतः गणेशाने आपणास वेद, शास्त्रे, पुराणे याचे गूढ ज्ञान दिले. अशामुळे ब्रह्मदेवास गर्व झाला. त्यांना वाटले की माझ्यासारखा भाग्यवंत त्रैलोक्यात कोणीही नाही. आता आपण कोणालाही वाटेल तो वर किंवा शाप देऊ शकतो. सृष्टीची निर्मिती करणे सुद्धा अत्यंत सोपे आहे असे समजून त्या ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीस सुरुवात केली. एका दुर्दैवाने अनेक विघ्ने समोर येऊन उभी राहिली. हजारो विघ्न ब्रह्मदेवाभोवती गोल गोल फिरू लागली. ब्रह्मदेवासमोर सर्व विघ्ने विचित्र हातवारे करत नाचू लागली. त्या सर्वांनी ब्रह्मदेवास उचलले व वर फेकले. खाली पडल्यानंतर एकाने ब्रह्मदेवाच्या चारही शेंड्या धरल्या व ओढायला सुरुवात केली. दुसऱ्या विघ्नाने ब्रह्मदेवाची दाढी उपटण्यास सुरुवात केली. 5-6 विघ्नांनी एकत्र येऊन ब्रह्मदेवास टपला मारण्यास सुरुवात केली. अशा रीतीने ब्रह्मदेवास त्या विघ्नांनी छळून काढले. काही वेळानंतर ब्रह्मदेवास श्री गणेशाचे स्मरण झाले. आता श्री गणेश आपणास सोडवेल असे त्यांना वाटले. ब्रह्मदेव म्हणाले, हे गजानना, तू विघ्नहर्ता आहेस. असे असताना सुद्धा मी सृष्टी निर्मिती करत असताना विघ्ने कशी काय उत्पन्न झाली? हे विघ्ने मला छळून काढत आहेत. तू त्याचा बंदोबस्त कर. अशा पद्धतीने ब्रह्मदेवाने श्री गणेशाकडे प्रार्थना केली. त्यानंतर ब्रह्मदेव शांतपणे बसले. तेव्हा त्यांना एक आश्चर्यकारक स्वप्न पडले. स्वप्नात ब्रह्मदेवास एक मोठा वटवृक्ष दिसला.
त्यांना वटवृक्षाच्या एका पानावर एक गोंडस निरागस बालक दिसले. त्या बालकाला चार करकमल होते. सर्वांगाला रक्तचंदनाची उटी होती. त्या बालकाच्या मस्तकावर रत्नांनी जडलेला मुकुट होता. गळ्यात सुवर्णमाला होत्या. कानात सुवर्ण कुंडले होती. त्या बालकाचे शरीर मनुष्याचे होते, पण डोके मात्र हत्तीचे होते. त्याचा एक दात तुटलेला होता. त्या बालकाचे रूप मनोहर होते. बालकरूपी गजाननाने खाली उडी मारली व ब्रह्मदेवांकडे आले व त्यांना म्हणाले, हे विधाता, सृष्टी निर्माण करताना मी श्रेष्ठतम आहे असा तुला गर्व झाला होता. कोणतीही गोष्ट गर्वाने करू नये. तुझे गर्वहरण करण्यासाठी नानाविध विघ्नांनी तुला छळून काढले. आता मी तुझ्या मनातले ओळखले आहे. मी तुला सर्वात दिव्य असा एक अक्षरी मंत्र सांगतो. तू या मंत्राचा 10 लक्ष जप कर. त्यानंतर मी तुला सामर्थ्यवान बनवेन. ब्रह्मदेवांना जाग आली तेव्हा ताबडतोब त्यांना एक अक्षरी मंत्र उच्चारणद्वारा तपश्चर्येला प्रारंभ केला. ब्रह्मदेवाची ही घोर तपश्चर्या पाहून लंबोदर श्री गणेशास आनंद झाला. गणेश ब्रह्मदेवास प्रसन्न झाला. गणेशाने ब्रह्मदेवास दिव्य दर्शन दिले. ब्रह्मदेवाचा आनंद द्विगुणित झाला. त्यांनी गणेशास साष्टांग नमन केले व म्हणाले, हे ओंकार स्वरूपा, तू अनाथांचा नाथ आहेस. तुझे हे दिव्य दर्शन भगवंतांनाच लाभते. आज सोनियाचा दिवस आहे. तू माझ्यावर प्रसन्न झालास, त्यामुळे मी तुझ्याकडे वर मागतो. माझ्या हृदय कमलात तुझे सदैव स्मरण राहू दे. तुमच्या कृपेने मला सर्व सृष्टीची निर्मिती करता यावी. मी ज्यावेळी आपणास मार्गदर्शनासाठी बोलवेन तेव्हा आपण जरूर यावे. श्री गणेश म्हणाला, माझ्या मधुर प्रसाद सेवक केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच माझ्या स्मरणाने तुमची सर्व विघ्ने नाहीशी होतील. मी सदैव तुमच्यावर कृपा वर्षाव करेन. आता तुम्ही वेळ न घालवता विश्वनिर्मितीच्या कामाला लागा. श्री गजाननाने ब्रह्मदेवाच्या वराप्रमाणे त्याला सृष्टीरचना करण्याचे दिव्य सामर्थ्य दिले. पूजा झाल्यानंतर तेथे दोन लावण्यवती कन्या निर्माण झाल्या. या दोन देवी लावण्यवती कन्या म्हणजे सिद्धी व बुद्धी होय. ब्रह्मदेवाने या विश्वातील प्रत्येकाचे कल्याण होवो असा वर मागितला. सिद्धी व बुद्धी श्री गणेशाकडे सुपूर्त केले. श्री गणेशाने त्या दोन कन्यांचा स्वीकार केला. ब्रह्मदेवाने सर्वप्रथम गजाननाचे पुन्हा एकदा स्मरण केले. आपले बाहू, मांड्या व चरणकमल यापासून क्षत्रिय वगैरे तीन वर्णांची उत्पत्ती केली. नाभिकमलपासून आकाश, मस्तकापासून स्वर्ग, चरणकमलापासून पृथ्वी अशा पद्धतीने चातुर्यपूर्वक ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. त्यानंतर ब्रह्मदेवाने अनेक वस्तू निर्माण केल्या. या वस्तूंची निर्मिती केल्यामुळे मनुष्याला फायदाच झाला. यामध्ये ब्रह्मदेवाने सागर, पर्वत, सरिता, वृक्ष, वेली, गवत इत्यादी अनेक वस्तू निर्माण केल्या.